नमस्कार, माझे नाव अरुणा श्रीरंग मुंडे. आज आपण इंग्रजीची सराव प्रश्नपत्रिका 4 पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, Which is the different sound of the letter T in the following words? म्हणजे खालील शब्दापैकी कोणत्या शब्दातील ट अक्षराचा उच्चार भिन्न आहे? मग आपण इथं बघूया. पहिला पर्याय टेक. टेकमध्ये टे आलंय, टुकमध्ये टू आलंय बघा उच्चारानुसार, टेबलमध्ये पण टे आलंय आणि टेनमध्ये पण टे आलंय. म्हणजे जर उच्चार पाहिले आपण चारीचे तर हे पण टेपासनं आले, टेक, टेबल, टेन, पण टुकचाच उच्चार वेगळा आहे, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक इथं 2 आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. We wear bracelet on our, म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. मग आपण ब्रासलेट कुठं घालतोय? तर ब्रासलेट आपण बघा, पहिला पर्याय आहे व्रिस्ट, दुसरा पर्याय आहे वेस्ट, तिसरा पर्याय आहे हँड आणि चौथा पर्याय आहे एल्बो. व्रिस्ट म्हणजे मनगट. आपण ब्रेसलेट हे मनगटातच घालतो, त्यामुळं पहिला पर्यायच इथं बरोबर आहे. वेस्ट, वेस्ट म्हणजे कंबर, आपण कमरेत ब्रासलेट घालत नाही. हँड, हँड म्हणजे हातात सुद्धा आपण घालत नाही. हातात घालतोच आपण, पण हातामध्ये सुद्धा आपण मनगटामध्ये ब्रासलेट घालत असतो. त्यानंतर चौथा पर्याय आहे एल्बो. एल्बो म्हणजे कोपर, तर आपण कोपरात सुद्धा काय करत नाही, ब्रासलेट घालत नाही. तर प्रश्न क्रमांक 3 पाहूया पुढे. बघा प्रश्न क्रमांक 3, Which will be the third word in sequence of dictionary? म्हणजे शब्दकोशामध्ये खालील शब्दांपैकी क्रमाने तिसरा शब्द कोणता येईल? म्हणजे इथं सिक्वेन्सनुसार म्हणलंय बघा, म्हणजे शब्दकोशाप्रमाणे खालीलपैकी क्रमाने येणारा तिसरा शब्द कोणता, म्हणजे ABCD नुसार. शब्दकोशाप्रमाणे म्हणजे ABCD नुसार पहिल्यांदा कुठला शब्द येईल, दुसऱ्यांदा कुठला येईल आणि तिसऱ्यांदा कुठला येईल. आपल्याला तिसऱ्यांदा कुठला शब्द येईल हे इथं विचारलेलं आहे. तर बघा, पहिल्यांदा बी पहिल्या शब्दात आहे, दुसऱ्या शब्दात बी आहे, तिसऱ्या शब्दात बी आहे आणि चौथ्या शब्दात बी आहे. म्हणजे आता प्रत्येक शब्दामध्ये बी आहे, अशा वेळेस आपण काय करायचं, दुसरा शब्द बघायचा. इथे बघा, दुसरा शब्द इथे आय आहे, इथे पण आय आहे, इथं यल आहे आणि इथे पण आय आहे. याच्यामुळे मग अशा वेळेस आपण हा जो यल आहे 2 नंबरचा हा पहिल्यांदा निवडणार आहोत. त्याच्यामुळे शब्दकोशानुसार 1 नंबरला जो शब्द येणार आहे तो आहे ब्लॅकबोर्ड. आता बघा, याच्यातला दुसरा शब्द सारखा आहे, मग अशा वेळी आपल्याला कुठला शब्द पाहायचा आहे, तिसरा शब्द. बघा याच्यामध्ये तिसरा शब्द आहे के, याच्यामध्ये आर आहे तिसरा शब्द आणि याच्यामध्ये आहे यस. मग के आधी येतंय, आर आधी येतं का यस आधी येतं ABCD मध्ये? तर के आधी येतं. त्याच्यामुळे हा शब्द आहे 2 नंबरचा शब्द. के हे आधी येतं ABCD मध्ये आणि त्यानंतर येतं 2 आर येतं ABCD मध्ये. आता बघा, आर येतं का पहिल्यांदा का यस येतं? तर ABCD मध्ये आर हे पहिल्यांदा येतं, त्यामुळे 3 नंबरचा शब्द आहे बर्ड आणि 4 नंबरचा शब्द आहे बिस्किट. त्यामुळं आपल्याला 3 नंबरचा शब्द विचारलाय, क्रमाने तिसरा शब्द कोणता येईल? तर पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर आहे. करा म्हणजे बघा, इथं कुठला शब्द तयार होतो हे बघायचंय आपल्याला. तर इथं शब्द होतो PIOGRA. बघा, म्हणजे इथं आय जातं. दुसरा पर्याय बघा, आय इथं जातं, ओ जातं 2 नंबरच्या रिकाम्या जागी आणि ए जातं 1 नंबरच्या. अर्थपूर्ण शब्द आय, ओ आणि ए घातल्यावरच होतो. याचा अर्थपूर्ण शब्द आहे पिक्टोग्राफ. पिक्टोग्राफ म्हणजेच काय? तर चित्रलेख. चित्रलेखाला पिक्टोग्राफ असं म्हटलं जातंय. त्यामुळं 2 नंबरचा पर्याय इथं बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा पाहूया. Select the name of the sour fruit, म्हणजे आंबट फळाचे नाव निवडा. आपल्याला खाली पर्याय दिलेले आहेत पायनॅपल, अननस, ऑरेंज, टॅमरिंड आणि मँगो. बघा, तुम्हाला आता वाटेल मँगो सुद्धा आंबट असतं, ऑरेंज सुद्धा आंबट असतं आणि पायनॅपल सुद्धा आंबट असतं, पण मूळतः आंबट असं आपल्याला फळ शोधायचंय. मग मूळतः आंबट टॅमरिंड हे आहे. याचं कारण आहे, टॅमरिंड म्हणजे काय? चिंच. चिंच ही मूळतः आंबट असते, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 इथे बरोबर आहे. पुढं पाहूया प्रश्न क्रमांक 6. Write the contracted form of I words. बघा, योग्य संक्षिप्त रूप द्या. I word म्हणजे बघा, इथं आय आहे आणि LD आलंय, यल येत नाही. इथं वर्ड आहे, वर्डमध्ये यल कुठेही नाहीये, त्यामुळं हा पर्याय येत नाही. इथं सुद्धा बघा, इथं ILD आलंय, त्यामुळं हे सुद्धा येत नाही. इथं बघा, इथं I would आलंय, इथं संक्षिप्त रूप दिलेलं नाहीये, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 सुद्धा येत नाही. इथं I word आलंय, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे आय वर्डचे संक्षिप्त रूप इथं बरोबर आहे. त्यानंतर पुढं पाहूया प्रश्न क्रमांक 7.
Which is odd one of following word? म्हणजे गटात न बसणारा शब्द शोधा. मग त्यांनी इथं चार शब्द दिलेत, ट्री, ब्रँच, ग्रास आणि मॉस. बघा, ट्री ही कशी असते? हिरवी असते, हो की नाही? ग्रास पण हिरवा असतो आणि मॉस, मॉस म्हणजे शेवाळ, शेवाळ सुद्धा हिरवच असतंय. पण ब्रँच, ब्रँच म्हणजे काय दिलं इथं त्यांनी? तर फांदी दिलीये, झाडाची फांदी, झाडाचा एक अवयव दिलाय. त्यामुळं पर्याय क्रमांक इथं 2 हे काय आहे? गटात न बसणारा आणि चुकीचा आहे. ट्री, ग्रास आणि मॉस हे एका गटातले शब्द आहे आणि ब्रँच हा वेगळ्या गटातला शब्द आहे. त्यामुळे 2 पर्याय क्रमांक इथं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 8. I am largest of all animals on earth. म्हणजे जेवढे काही पृथ्वीवरती प्राणी आहेत त्याच्यामध्ये मी सर्वात मोठा आहे. I live in the deep ocean. मी महासागरामध्ये राहतो. Then who I am? बघा, मग मी कोण आहे? मग टर्टल आहे का? कासव आहे का? एलिफंट आहे का? एलिफंट तर पाण्यात राहतच नाही. मोठा प्राणी आहे पण तो पाण्यात राहत नाही. शार्क, शार्क सुद्धा मोठा प्राणी आहे, परंतु बघा ब्लू व्हेल ही सगळ्यात मोठा प्राणी आहे. महासमुद्रामधील सर्वात मोठा प्राणी आहे ब्लू व्हेल. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 4 इथे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 9. Which punctuation mark is not used in the following sentence? म्हणजे खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले नाही ते ओळखा. इथं तो आपल्याला एक वाक्य दिलंय, Tell me a story, king said all the time. बघा, <clears throat> ह्या प्रश्नामध्ये पर्याय बघा, comma, exclamation marks, question marks and double inverted comma. इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा आलाय म्हणजे हा पर्याय इथं येत नाही. त्यानंतर एक्सक्लेमेशन मार्क आलाय, त्यामुळे हा सुद्धा पर्याय येत नाही. इथं फुल स्टॉप आलाय. इथं बघा दोन पर्याय येतात, कारण ह्या वाक्यामध्ये कॉमा सुद्धा आलेला नाहीये, इथं फुल स्टॉप आलाय, कॉमा सुद्धा आलेला नाही आणि क्वेश्चन मार्क सुद्धा आलेला नाहीये. त्यामुळे या पर्यायामध्ये, या प्रश्नामध्ये दोन पर्याय येतात. असं कधी होत नाही, पण चुकून असं झालं तर हे लक्षात ठेवा. दोन दोन पर्याय येत नाहीत, परंतु प्रिंटिंग मिस्टेक वगैरे होऊ शकते, त्यामुळे मी इथं दोन पर्याय दिलेले आहेत. पुढे बघा प्रश्न क्रमांक 10.
प्रश्न क्रमांक 10 पहा. Which punctuation mark will be used in given sentence? म्हणजे पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरावे लागेल? Are you ready? म्हणजे तू तयार आहेस का, हा प्रश्न विचारलाय. त्याच्यामुळं आपल्याला इथे प्रश्नचिन्ह हेच पर्याय इथं निवडला पाहिजे, कारण प्रश्न विचारलाय Are you ready, तू तयार आहेस का, त्यामुळं प्रश्नचिन्हच वापरलं पाहिजे. पुढं, How many capital letters will be in the following sentence? पुढे एक वाक्य दिलेलं आहे, She brought books for Sachin and Vijay. बघा, पुढील वाक्यात किती कॅपिटल अक्षरे येतील? पुढील वाक्यामध्ये सचिन हे नाव आहे, त्यामुळे इथंही कॅपिटल लेटर येईल आणि विजय हे पण नाव आहे, त्यामुळं इथंही कॅपिटल लेटर येईल. त्यामुळं ह्या वाक्यामध्ये दोन सचिन आणि विजय ही दोन ठिकाणं आहे जिथं कॅपिटल लेटर्स येऊ शकतंय, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आहे. पुढं पहा, What's the time after half an hour? म्हणजे अर्ध्या तासानंतर घड्याळात किती वाजले असेल? म्हणजे त्यांनी तुम्हाला इथं टाइम दिलाय बघा, 8 वाजून 15 मिनिटं दिलेले आहेत, परंतु अजून अर्ध्या तासानंतर किती वाजले असतील असं म्हणलंय. अर्ध्या तासानंतर हा जो मिनिट काटा आहे तो कुठं जाणार आहे? या 9वर जाणार आहे आणि ह्या तास काटा सुद्धा इथं जवळ जाणार आहे 9च्या. त्याच्यामुळे त्यांनी काय विचारलंय की अर्ध्या तासानंतर घड्याळात किती वाजले असतील. बघा, पहिला पर्याय आहे quarter to nine. Quarter to nine म्हणजे 8 वाजून 45 मिनिट. क्वार्टर टू एट म्हणजे 8 वाजून 45 मिनिट. क्वार्टर टू पास्ट नाईन म्हणजे 9 वाजून 15 मिनिट आणि क्वार्टर पास्ट एट म्हणजे 8 वाजून 15 मिनिटं. मग घड्याळामध्ये किती झालेले आहेत? 8:45 झालेले आहेत. तर 8:45चा पर्याय 1 नंबरला आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक ए येथे बरोबर आहे. त्यानंतर चला पुढचा प्रश्न बघूया.
How many weeks are in one year? म्हणजे एका वर्षात किती आठवडे असतात? तर एक इथं पर्याय आहे 52, 12, 30 आणि 365. तर याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे बघा. यासाठी आपण आता आपल्याला माहिती आहे की एका आठवड्यामध्ये किती दिवस येतात, तर एका आठवड्यामध्ये 7 दिवस येतात आणि एका वर्षामध्ये दिवस किती येतात, तर 365 दिवस येतात. मग जर आपण भागाकार केला तरीही आपल्याला त्याचं उत्तर सहज भेटेल. बघा, 365 हे दिवस आहेत आणि एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात. मग बघा, आपण इथं भागाकार करूया. साता पाचा 35. बघा, ह्यांची आपण वजाबाकी करूया. हा पाच आपण खाली घेऊया. सात एके सात, सात दोने 14, बाकी एक उरते. मग एक जरी उरली तरी आपल्याला आपले आठवडे भेटलेले आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपल्याला भेटलेला आहे. एका वर्षात किती आठवडे असतात, तर एका वर्षामध्ये 52 आठवडे असतात. चला तर आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा, पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत, प्रश्न क्रमांक 14वा. प्रश्न क्रमांक 14वा. जर 4 आहे बघा, इथं फोर्थ दिलंय. फोर्थ जर ऑर्डिनल नंबरमध्ये असं लिहितात तर ट्वेल्थ कसं लिहितात बघा अक्षरामध्ये. तर ट्वेल्थ बघा, ट्वेल्थचं इथं ट्वेल्थचं स्पेलिंग TWELVETH आलंय, त्यामुळे हे येणार नाही. आपल्याला कधी कधी असं वाटू शकतंय ट्वेल्थचं स्पेलिंग आहे ट्वेल्थ येईल, पण हे येत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. 2 नंबरचं TWELV हे पण येत नाही. TWEL twelfth, twelfth, त्यामुळे 3 नंबरचा पर्याय येईल, 4 नंबरचा पर्याय येणार नाही. ट्वेल्थ येणार आहे बघा, ट्वेल्थ, त्यामुळं 3 नंबरचा इथं पर्याय येणार आहे. पुढचा पर्याय बघा, सी the, पुढचा प्रश्न बघा, 15वा प्रश्न. See the picture and find appropriate expression from the alternative. चित्र पहा व पर्यायातून योग्य अभिव्यक्तीचे वाक्य शोध. ही दोन बघा, इथं 4 पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे ग्रेट, दुसरा आहे how sweet, तिसरा पर्याय how nice आणि चौथा पर्याय आहे how sad. इथं एक चित्र दिसतंय आणि चित्रातली ही मुलं बघा काय करतायत एकमेकांना. आता ही एकमेकांना बोलत आहेत, एकमेकांना काहीतरी देत आहेत, त्यामुळं ग्रेट तर म्हणणार नाहीत आणि सॅड सुद्धा म्हणणार नाहीत, how nice सुद्धा म्हणणार नाहीत. ते काय म्हणतील? How sweet. त्यामुळं पर्याय क्रमांक इथे 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, तुम्हाला दिसत आहे का प्रश्न क्रमांक 16?
See the picture and find correct motto for it. चित्रावरून योग्य मोटो शोधा. आता आपल्याला चित्र दिसत आहे, झाडं वगैरे दिसत आहेत आणि इथं लिहिलंय गो ग्रीन क्लब, म्हणजे ह्या क्लबचं नाव आहे गो ग्रीन क्लब. हिरवळ हिरवळ असणार आहे आणि इथं आपल्याला झाडांची सुद्धा चित्र दिसत आहेत. त्यामुळे रीड अँड लव्ह बुक्स, बुक्सचं काही येणार नाही. प्रोटेक्ट ऑल ॲनिमल्स, ॲनिमल्सचं पण येणार नाही कारण झाडं दिसत आहेत. सेव्ह वॉटर, पाणी दिसत नाही आहे, त्यामुळे वॉटरचं पण काही नाही आहे. प्रोटेक्ट ऑल प्लांट्स, इथं झाडांविषयी आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 इथे येईल. पुढं बघा, Rajesh wants to use his friend's computer. How shall he seek permission? राजेशला मित्राचे संगणक हवे आहे, तो कशा प्रकारे परवानगी मिळवेल? मग त्याला त्याच्या मित्राकडनं कम्प्युटर हवं आहे आणि त्याला परवानगी मागायची, मग तो काय म्हणाल? I should use your computer, मी तुझं computer, I should use your computer, तो असं म्हणणार आहे का? तर तो तसं म्हणणार नाही डायरेक्ट. कम्प्युटर I wants असं सुद्धा म्हणणार नाही आहे बघा. May I use your computer he permission आहे, मी तुझं कम्प्युटर वापरू का, यूज करू का? I like your computer ही सुद्धा येणार नाही. इथं 3 नंबरची परमिशन आहे, त्यामुळे 3 नंबरचा पर्याय इथं बरोबर येईल. पुढं बघा, प्रश्न क्रमांक 18वा, Choose the instruction from the given alternative. पुढीलपैकी सूचना कोणती हे दिलेल्या पर्यायातून निवडा. सूचना दिली आहे बघा इथं. वाव ही काय सूचना नसणार आहे. Are you crazy ही पण सूचना नसणार आहे बघा. Go and weed the garden ही सूचना दिली आहे बघा. I can't hear you, मी तुझं काही ऐकू शकत नाही, ही सुद्धा सूचना नाहीये. ही गो, जा म्हणण्याची ही सूचना आहे. Go and weed the garden ही सूचना आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 इथे बरोबर आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 19 आहे. प्रश्न क्रमांक 19, Choose the correct alternative. The following message is the related with, म्हणजे संदेश कशाशी संबंधित आहे तो पर्याय निवड. Where there is a will, there is a way, म्हणजे आपल्या मनातील जर एखादी इच्छा असेल तर आपल्याला मार्ग आपोआप मिळत जातो. मग हे वे विषयी सांगितलंय का? नाही. रोड, रस्ताविषयी सांगितलंय का? पाथ, मार्गाविषयी सांगितलंय? नाही. आपल्या मनातली एखादी विश असते त्याच्याविषयी हे वाक्य बोललेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 बघा. Look at the picture and say where is a bird. Bird बघा आपल्याला कुठं दिसतीये? मला तर इथं खाली दिसतीये. पक्षी कोठे आहे चित्रावरून निश्चित करा. ऑन the tree, झाडाच्या वर आहे का? नाहीये. अंडर the tree, झाडाच्या खाली आहे का? हो, बरोबर आहे. इन the tree, झाडाच्या मध्ये पण नाही आहे. आणि behind the tree, behind the tree, झाडाच्या मागे सुद्धा नाही आहे की. बघा, म्हणजे कुठं आहे हा पक्षी? तर झाडाच्या खाली आहे. त्यामुळं अंडर the tree, झाडाच्या खाली आहे, हे इथं बरोबर आहे. बघा, पुढचा प्रश्न पाहूया. Fill the correct article in the sentence. योग्य उपपद निवडा. Birds have dash dash very light body. Birds have a, इथं व्ही आलंय, त्याच्यामुळे आपल्याला ॲन वापरता येणार नाही आणि द सुद्धा व्हेरीसाठी आपण वापरू शकत नाही, त्यामुळं a. Birds have a very light body, त्यामुळं एक नंबरचा पर्याय इथं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा. Find the adjective from the sentence. वाक्यातील विशेषण शोधा. The wings have powerful muscles. म्हणजे जे पंख असतात ते काय असतात? एका प्रकारची शक्ती देणारे असे मसल्सच असतात. विंग्ज म्हणजे काय? विंग्ज म्हणजे पंख. मग विशेषण आहे का विंग्ज? नाही. हॅव पण विशेषण नाही, मसल सुद्धा विशेषण नाही. इथं पॉवरफुल हे विशेषण आहे. पुढं बघा, पुढे त्यांनी एक उतारा दिलेला आहे आणि खाली उतार्यावरती आधारित त्यांनी प्रश्न दिलेले आहेत. Although Hitler left the stadium before the match was over, he was impressed by Dhyan Chand's game. It is said that the German dictator and offered Dhyan Chand a higher salary and a rank in a German army if he agreed to play on behalf of Germany, but Dhyan Chand turned down the offer. After the celebrated victory in the Olympics, Hitler awarded special gold medal to Dhyan Chand. बघा, who was impressed by Dhyan Chand's game? मग आपल्याला पहिल्या वाक्यामध्येच, पहिल्या दुसऱ्या वाक्यामध्येच कळतंय की Hitler left the stadium before the match and he was impressed by Dhyan Chand. मग कोण इम्प्रेस होता ध्यानचंदच्या मॅचवर? तर Hitler. To whom Hitler awarded a special gold medal? To whom? तर हिटलर, जर्मनी कॅप्टन का ध्यानचंद? तर ध्यानचंदला अवॉर्ड भेटला होता. त्यानंतर 25वा प्रश्न, Write the similar word for award. मग अवॉर्डसाठी आपण सिमिलर समानार्थी शब्द कुठला वापरतो? गोल्ड वापरतो का नाही? मेडल वापरतो का नाही? प्राईज, प्राईजच वापरतो. सॅलरी म्हणजे पगार, पगार नाहीत वापरत. पर्याय क्रमांक 3 प्राईज वापरतो. म्हणजे 25 क्रमांकाचा 3 पर्याय आहे.
अशा पद्धतीनं आपली इंग्रजीची प्रश्नपत्रिका येथे संपलेली आहे. तुम्हाला जर कुठला प्रश्न समजला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा किंवा प्रश्नपत्रिका कशी वाटली ती सुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद.